नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यात भेटणारी पारंपरिक पद्धतीची हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी साहित्य: हरभरा भाजी, शेंगदाणे, जिरे, लसूण, हिरवी मिरची. मी ही एक प्लेट भरून मी हरभऱ्याची भाजी घेतली. तर मी ही चांगली व्यवस्थित निवडून घेणार आहे, कारण हे असे जाड जाड मागचे या दांडे असले की शिजत नाही भाजी, म्हणून मी कोवळी कोवळी घेणार आहे. मी भाजी बनवण्यासाठी लसूण घेतला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, जिरे आणि शेंगदाणे घेतलेत मी. तर मी जिरे, मिरची आणि लसूण मिक्सरला मी बारीक करणार आहे. मी हे मिरची, जिरे आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि शेंगदाणे असे मी जाडसर घेतलेत मी, कारण भाजी चांगली लागते जाडसर असे केल्यानंतर. आपली कढई आता गरम झालेली आहे. मी थोडं तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर मी हा मिक्सरला लावलेला मसाला टाकते. हा थोडा भाजून घ्यायचा. मसाला भाजून झाला आहे आपला. तर त्याच्यामध्ये मी अशी निवडून असे बारीक एकदम शेंडे शेंडे अशी घेतली, तशी भाजी निवडून घेतलेली मी भाजी टाकते. मी भाजी धुवून घेतलेली नाही, कारण त्याच्यामध्ये थोडा आंबटपणा असतो, त्याची चव जरा वेगळीच लागते. मिक्स करून घेते हे सर्व. थोडंसं मी पाणी थोडंसं एकदम एक चमचाभर टाकणार आहे भाजी शिजण्यासाठी. चवीप्रमाणे मीठ आणि हे मी जाड जाड शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ते टाकणार आहे. आता हे मिक्स करून घेऊया आपण.
आणि कमी गॅसवर एकदम भाजी मी शिजण्यासाठी 5 मिनटं असंच ठेवणार आहे. आपले आता 5 मिनटं झालेत, आपण जरा भाजी पलटी करूया. तुमची भाजी जर जास्त असेल तर पाणी थोडं जास्त टाका. माझी भाजी कमी होती म्हणून मी 2 चमचे टाकले. तुमची जर जास्त असेल तर तुम्ही 3-4 चमचे पाणी टाका, लागेल तसं टाका. आता आपण पलटी झाली आणि 5 मिनिटासाठी भाजी आपण कमी गॅसवर झाकून ठेवूया आपण शिजण्यासाठी. आपले आता 5 मिनटं झालेत, आपण आपली भाजी शिजली का बघूया. आपली भाजी शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजीचा वास एकदम सुंदर येत आहे. अशा ह्या पद्धतीने भाजी तुम्ही करून बघा, खूप भाजी चविष्ट लागते आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगा. आपली मस्त अशी चविष्ट हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.